तुम्ही अशा पद्धतीने क्रॉस करून तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे जेवढ्या पेंडिंग फाईल्स आहेत, मी आठ दिवसानं प्रत्येक बँकेच्या ठिकाणी आंदोलन करेन. मग मॅनेजरला काही मारहाण झाली, एखाद्याने कानाखाली वाजवली तर तुम्ही म्हणू नका की आम्हाला त्रास देत आहे. चूक आहे का बरोबर आहे?
बरोबर.
मी तुम्हाला आज तारीख आहे तीन, दहा तारखेपर्यंत सांगतो तुम्हाला मी, दहा तारखेपर्यंत झिरो पेंडन्सी पाहिजे. अकरा तारखेला या जिल्ह्यातल्या सगळ्या बँकेत शिवसेना जाणार, किती फाईल आहे काय आहे ते बघणार, झालं नाही तर तेवढे जोडे त्या बँक मॅनेजरला मारणार. मी तर तुम्हाला सांगतो हेच आंदोलन होऊन जाऊ द्या. म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे सूचना देऊन जातो मी. आणि हे याचं आता मला सांगा, याला प्रोसेस सांगा की याचा त्या बँक मॅनेजरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कसा दाखल करणार, तुम्ही करणार का कोण करणार? आता हे
नाही, आता हे जो विषय आहे तो शासनाचा आहे, प्रशासनाकडूनच ह्या गोष्टी होऊ शकतील. त्यामुळे गुन्हा दाखल करण्यासंदर्भात माझ्याकडून काही होऊ शकणार नाही.
तुम्ही विचार ना करा त्या बँकेला तू असं का केलं म्हणून.
हो, ते नक्की करेल. त्यांचे जे झोनल मॅनेजर आहेत, हो बरोबर, इंडियन बँकेचे झोनल मॅनेजर आहेत त्यांच्याशी हा पुण्याला आहे, पुण्याला ऑफिस आहे.
तुम्हाला त्या मुलाच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा लागेल. इंडियन बँकेचं कुठे आहे झोन बँक कुठे आहे आपल्याकडे? इथं काय नाही, इथं काय नाही त्याचं.
नाही, इथं नाही.
देऊन चालतो सर.
हे पहा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आता मी जास्त वेळ घेत नाही तुमचा.
त्यांच्याशी हा विषय मी चर्चा करेन.
झिरो पेंडन्सी असली पाहिजे. झिरो पेंडन्सी असलेल्या बँक मॅनेजरवर कारवाई करा तुम्ही. भ्रष्टाचार करणाऱ्याला जोडे मारा आंदोलन शिवसेना करणार, आणि याच्या बँकेचा जो मॅनेजर भेटला तो तर तुटणार. हे तर तुम्हाला मी क्लिअर सांगतो. तो कुठं भेटेल त्याचं घरदार शोधा. आता लावू द्या पोलीस बंदोबस्त किती लागेल. कुठे त्याचं घर कुठे माहिती आहे का?
चिकन.
चला आपले राऊंड झालं, चला त्याच्या घरी जाऊन येऊ ना. हा, कोणाला माहिती आहे घर चिकलठाणला?